आवडी चँनेलवरून सर्वांना नमस्कार. आज आपण बावची नगरीमध्ये एका स्तुत्य कार्यक्रमासाठी उपस्थित झालेलो आहोत. जय हनुमान ज्ञानेश्वरी पारायण मंडळ बावची या ठिकाणी पारायण सोहळा चालू आहे. प्रत्यक्षात आपण महाराजांनाच भेटून त्याविषयी थोडी माहिती घेऊया. नमस्कार. ठीक आहे महाराज, थोडं ह्या पारायण सोहळ्याबद्दल आम्हाला माहिती सांगा.
हा पारायण सोहळा 58 वर्षापासून चालू आहे. ज्या कार्यकर्त्यांनी हे पारायण सोहळा चालू केला त्यांच्या तिसऱ्या चौथ्या पिढ्या ह्यात सहभागी आहेत. सकाळी काकड आरती, काकड आरतीनंतर 7 वाजता वाचन, 12 वाजेपर्यंत वाचन असते. 12 वाजता संतपंगत, संतपंक्तीनंतर दुपारी थोडीशी विश्रांती, त्यानंतर नाटाचं भजन, हरिपाठ, हरिपाठानंतर हे तुकाराम चरित्रकथा रोजचा दिवसाला असते आणि रात्री कीर्तन आणि कीर्तनानंतर भजनाचा जागर, असे या कार्यक्रमाचं स्वरूप आहे.
ओके, छान. महाराजांनी आपल्याला शॉर्ट बट स्वीटमध्ये थोडी माहिती सांगितलेली आहे. त्यांचा कीर्तन सोहळा आता कीर्तनच सुरू आहे ना?
आता प्रवचन आहे.
हां, ओके.
प्रवचनामध्ये कथाभाग आहे रोजचा, तो जगद्गुरूंची चरित्रकथा, त्यातला आजचा तिसऱ्या दिवसाचा भाग मी सादर करतोय.
ओके, ठीक आहे, ठीक आहे. तुमच्या कार्यक्रमाला बेस्ट लक. या ठिकाणी भक्तजन आलेले आहेत. चालू करा तुमचं.
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव तुकाराम. दुकानाची उधारी गोळा करण्यासाठी महाराज ज्यांच्या ज्यांच्याकडे गेले तिथं तिथं फसवणुकीची उत्तरं मिळाली. महाराजांना उत्तरं त्यांच्या तोंडातून येत होती, पण अंतर्मन सांगत होतं की वडिलांची चूक नाही आहे, यांनी पैसे जमा केलेले नाही आहे. अशी चित्रण उभा राहिली. थोडासाच महाराजांनी डोक्याला विचार केला आणि घरात आले. जिजाऊ साहेबांच्या गळ्यात असलेले दागिने घरात शिल्लक होते, ते दागिने मोडले पुण्याला जाऊन आणि त्यात माल भरला. वडिलांचं नाव जाईल, दुकान बंद पडेल म्हणून पुण्याला जाऊन चाकणचा माल आणायचा बंद केला. घरातले दागिने मोडले आणि दुकान भरगच्च असं महाराजांचं दुकान भरलं. माणसं दुकानाला यायला लागली. जे म्हणत होते तुमच्या वडिलांनी जमा केला असेल, जमा केलं नसेल, आम्ही दिलंय, ही सुद्धा माणसं गिराईक म्हणून यायला लागली. पण फसवलेल्या माणसांना सरळ खाऊ देणार नाही, हा ब्रह्मदेवाचा अवतार होता. गोकुळाष्टमीचा काळ संपलेला होता. पहिल्यांदा काय मिरगाचं पडलं असेल तेवढंच नक्षत्र. नीतीला ते सहन झालं नाही.
तुकाराम महाराजांच्या उधारीचा आणि येण्याचा वसुलीचा लबाडीचा विषय झाल्याशिवाय मुर्ग राजानं सुद्धा वरुणानं सुद्धा आकुडता पाय घेतला, या भूमीवर थेंब येणार नाही. भयानक दुष्काळ त्या काळामध्ये भयानक दुष्काळ निर्माण झाला. एक गुराढोरांना पाणी मिळेना, माणसांना पाणी मिळेना, पाणी यजमान जनावर मेली गेली, काय माणसं दडपडून मेली. भयानक दुष्काळ. घरात थोडं थोडं होतं ते धान्य सगळ्याच संपलं, पण महाराजांच्या घरात कांग्या भरलेल्या होत्या. महाराजांनी त्या सगळ्या वाटून टाकल्या. लोकांची गुन्हा आपण विचारायची नाही, आपल्याकडे महाजनकीचं पद आहे. घरात होतं नव्हतं तेवढं नसेल त्यासनी देऊन टाक. जिजाऊ साहेब म्हटले आपली माणसं कशी जगायची, सगळं संपलं असा जात्याच्या आलीतनं पडणारं पीठ सुद्धा उधळीने गोसाव्यांना घालतायचा, ही जगवायची कशावर? अशी परिस्थिती महाराजांनी निर्माण केली. बोलोबा सावकारांचा दर्जा पुण्या प्रांतात पैशासाठी या तुम्हाला सांगायचं, कालच मी प्रसंग सांगितला, आप्पाजी गोळव्यांची कन्या. आप्पाजी गोळवे म्हणजे पुण्याचे मोठे सावकार. आप्पाजी गोळवे आणि बोलोबा सावकारांनी दोघांनी एकत्रित बसून पेशवाई भ्रष्टाचारात गेली होती आणि जिकडे तिकडे सनद पुरत नव्हती, जिकडे तिकडे रसद जात नव्हती, म्हणून पेशव्यानं या दोन युवा युवाने कर्ज दिले. त्यांच्या घरामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली. मागचा भाग मी जरा लक्षात घेतला पाहिजे. पेशवाई चालवायला गोळवे महाराज आणि हे अंबिने महाराज, आप्पाजी गोळवे आणि अंबिने यांनी पेशवाईचा राजघराणे चालवण्यासाठी रक्कम दिली होती. त्या घरात आज दुष्काळानं वातावरणाच्या लबाडीनं असे प्रसंग आले, घरात काहीच राहिलं नाही. तुकाराम महाराजांचा थोरला मुलगा आजारी पडला होता, त्याच्या पोटामध्ये वायूचा गोळा उठलेला होता. पाणी पाणी म्हणून मागत होता आणि जिजाऊ साहेब पाण्याचे झरा ओळखण्यासाठी लांबवर लाकडाचं खापराचं मडकं घेऊन गेल्या होते. एका झऱ्यामध्ये पाणी अर्धच गावलं, ते घेऊन येत होत्या. वाटत त्यांना बोळ आली पाणी घेऊन येताना, ते मडकं फुटलं, पाणी पडलं आणि घराला कान लावलं तर आवाज ओरडलेला मोठा आला. पाण्या यजमान महाराजांचा थोरला मुलगा प्राण सोडला. आता राहिले चार. पाच पुत्रांना, पाच मुलांना जन्म दिला होता, त्यात दोन मुली आणि तीन मुलं. त्याचं थोरलं आजारी पडलं दुष्काळाच्या काळातून, हे झालं. आता चार रत्न त्यांच्या जवळ होती. काय भाग तुम्ही वाचत असेल त्यातलं काय भाग समजून घ्यायचा, कारण गमनापर्यंत आणि वयाच्या ह्याच्यापर्यंत मी जाणार नाही. सगळं सखोल सांगितलं तर, सखोल सांगितलं, पुन्हा चान्स दिला नाही बैठकीला घरात बोललं तर तो भाग मी.